वाचन कधी करावं कसं करावं कोणत्या दिव्य शक्ती मानली गेली कारण यामुळे कृपा आपल्या नशिबाला वळवू शकते म्हणूनच हे वाचण्याआधी हा व्हिडिओ नक्की ऐका गुरुचरित्र वाचनाचे नियम फायदे आणि काही खास उपाय चला या व्हिडिओ मधून जाणून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वात आधी गुरुचरित्र म्हणजे काय जाणून घेऊया श्री गुरुचरित्र चरित्र हा चौदाव्या शतकातील श्री नृसिंह सरस्वती यांच्या चमत्कारपूर्ण पूर्ण चरित्राचं वर्णन करणारा ग्रंथ मानला गेलाय जो त्यांचे शिष्य श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिलाय यात श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री, श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचं रसाळ वर्णन आहे जे भक्ती कर्म आणि ज्ञान यांचा समन्वय साधतात हा ग्रंथ बावन्न किंवा त्रेपन्न अध्यायांचा असून एकूण सात हजार चारशे एक्क्याण्णव ओव्या आहेत याला सिद्ध मंत्र रूप आणि ग्रंथ मानले जात पण आता प्रश्न आहे गुरुचरित्र पारायण कधी करावं तर गुरुचरित्र पारायण गुरुपौर्णिमा दत्त जयंती किंवा म्हणजे वटपौर्णिमा ते गुरुपौर्णिमा या शुभ काळात करणं उत्तम मानले जात या पारायणाची सुरुवात शनिवारी करून शुक्रवारी याची समाप्ती करणं शुभ मानलं जात कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निजानंदगमनाचा दिवस आहे शिवाय भक्तिभावानं केव्हाही आपण हे पठण सुरू करू शकता विशेषतः पुष्य नक्षत्र गुरुवार किंवा शनिवार यांसारखे शुभ दिवस निवडले जाऊ शकतात एवढंच नाही तर मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती असते त्या काळातही पारायणाला विशेष महत्व आहे पण हे पारायण करायचं तरी कसं तर गुरुचरित्राचं पारायण कठोर नियमांनी करावं कारण हा ग्रंथ पवित्र वेद मानला जातो पारायण एक तीन किंवा सात दिवसांनी पूर्ण करता येऊ शकतं आता यंदा आषाढी एकादशी झाल्यानंतर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी आषाढ पौर्णिमेला प्रारंभ होणार असून दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्र दोन वाजून सहा मिनिटांनी आषाढ पौर्णिमा समाप्त होणार आहे गुरुवारी गुरुपौर्णिमा येत असल्यानं या दिवसाचं महत्त्व अनेक पटींनी वाढले गुरुचरित्राचे साप्ताह पद्धतीनं पारायण करायचे असल्यास गुरुपौर्णिमेला संपूर्ण पारायणाची सांगता व्हावी अशा प्रकारे नियोजन करणं आवश्यक मानलं जात म्हणूनच आपण शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करू शकता चार जुलै ते दहा जुलै या सात दिवसात गुरुचरित्र सप्ताह पूर्ण होऊ शकेल सर्वसामान्य मनुष्यांना ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावे असावे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्यानं या, के या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे एवढंच नाही तर दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्यानं तो वरद ग्रंथ असून याला श्री गुरूंनी भक्त काम कल्प द्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे असं म्हटलं जात सात दिवसाचे सप्ताह पारायण करायचे असल्यास कोणत्या दिवशी किती एकवीस वाचावेत तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावेत चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावेत त्यानंतर पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस असे अध्याय वाचावेत त्यानंतर सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस असे अध्याय वाचावेत आणि त्यानंतर दिवशी अध्याय अध्याय नंबर ते किंवा असे संपूर्ण करावे दिवसाच्या दिवशी सांगता करावी श्री गुरुचरित्र सप्ताह हा, हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो परंतु एकवीस दिवसात तीन पारायण आणि एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावायच्या पद्धती देखील आहेत एवढंच नाही तर श्री गुरुचरित्र पारायण करण्याचे काही नियमही आहेत आता गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी कशी तयारी करावी तर पारायण सुरू करण्यापूर्वी उठून अंघोळ करावी स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि दत्तमूर्ती समोर संकल्प सोडावा एकांत स्वच्छ जागा निवडावी दत्तमूर्ती किंवा सुपारीवर तांदूळ ठेवून पूजा करावी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावं उजव्या बाजूला रिकामा आसन ठेवावं आता ज्यांच्याकडे दत्तगुरूंची पौर्णिमा नसेल त्यांनी सुपारीचीही पूजा केली तरी किंवा स्वामींची प्रतिमा असेल तरीही चालेल ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका स्वच्छ वस्त्र घालावीत आणि त्यावर दत्त स्थापना करावी पारायण सप्ताह करण्याचा संकल्प करावा तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह का करण्यात येत आहे हेही दत्त सांगावे संपूर्ण सात दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीनं पार पाडावे यासाठी दत्तगुरुंना साकडं घालावं दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथमेश असलेल्या गणपतीचं आवाहन करावं आणि पूजन करावं त्यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करावी षोडशोपचारे पूजा किंवा पंचोपचारे पूजा केली जाऊ शकते दररोज अभिषेक करावा पिवळी फुलं पिवळ्या रंगाचा समावेश असलेली मिठाई आवर्जून अर्पण करावी गुरुचरित्र पारायण सप्ताह हो पूर्ण झाला की पिवळ्या रंगाच्या वस्तू दत्त गुरुशी संबंधित वस्तूंचे निश्चितपणे दान करावे आधी सांगितल्याप्रमाणे सात दिवसाच्या सप्ताहाची दिवशी दिवशी सांगता करावी सांगतेच्या साडे दहा वाजताच्या दरम्यान श्री दत्त महाराज श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज आणि एक श्री गुरुचरित्र ग्रंथ यासाठी नैवेद्य मांडावा ग्रंथांचा नैवेद्य गायीला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा आणि मगच आपण भोजन करावं वासनाच्या कालावधी मध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये शक्यतोवर जमिनीवर झोपावं पलंगावर झोपू नये झोपताना डाव्या कुशीवर झोपावं म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीनं संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे आता सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचं विसर्जन करावं आणि नैवेद्य आरती करून भोजना सवाष्ण सांगून सांगता करावी गुरुचरित्र सप्ताह करण्यासाठी काही नियम आहेत त्यांचं आवर्जून पालन करावं असं सांगितलं जात त्यासाठी श्री गुरुचरित्र सप्ताह सुरू करताना शनिवारी आणि सांगता करताना शुक्रवारी करावी श्री गुरुचरित्रच वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावं महाराजांच्या आणि पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि श्री गणपती अथर्व पोथी वाचण्यास सुरुवात करावी श्री गुरुचरित्राचं वाचन वाच्चा पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावं दुपारी बारा ते साडे बारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यानं त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावं श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये असंही सांगितलं जातं सप्ताह कालावधीत रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी रोज रात्री झोपण्यापूर्वी श्रीहरिविष्णू यांच्या सहस्र नाम वाचावे या पारायणाचे फायदे असे की आपल्याला गंभीर संकटातून मार्ग सापडतो शारीरिक आणि मानसिक आजारांवर उपाय होतो पितृदोष वास्तुदोष निवारण होतात घरातील नकारात्मक वातावरण नष्ट होऊन आनंद आणि प्रसन्नता निर्माण होते भक्ती आणि आत्मज्ञानाची प्राप्ती होते एवढेच नाही तर संकल्पपूर्तीसाठी हे पारायण फलदायी ठरू शकत अनेक साधकांचे असे अनुभव आहेत की गुरु चरित्र पारायणानं अशक्य वाटणाऱ्या समस्या सुटल्या अपत्यप्राप्ती झाले किंवा आर्थिक अडचणी दूर झाल्या श्री नृसिंह सरस्वती आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या कृपेनं भक्तांना चमत्कारपूर्ण अनुभव येतात जसे की स्वप्नात मार्गदर्शन अचानक संकटातून मुक्ती किंवा मनःशांती तर अशा प्रकारचे अनुभव तुम्ही सुद्धा अनुभवू शकता ग्रंथातील कथांमधून भक्ती आणि गुरुसेवेचे महत्त्व समजते ज्यामुळे आध्यात्मिक प्रगती होते असं सांगितलं जात जर पारायणात चूक झाली तर दत्त गुरु कोपत नाहीत परंतु अपेक्षित फलप्राप्ती होणार नाही म्हणून नियमांचे काटेकोरपणे पालन करावे पारायणा दरम्यान एकाग्रता ठेवावी आणि आवश्यक तेवढे नियम पाळावेत गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुचरित्र पारायण करणं हे भक्ती ज्ञान आणि कर्म यांचा संगम म्हणला जातो आपण ही नियमांचं पालन करून आणि भक्तिभावानं श्रद्धेनं केलेलं हे पारायण आपल्या जीवनात सुख शांती आणि समृद्धी नक्कीच आणेल दत्तगुरूंच्या कृपेनं भक्तांचं कल्याण नक्कीच होईल आणि त्यांना आध्यात्मिक मार्गावर प्रगती मिळेल असं सांगितलं जात आहे तर मंडळी गुरुचरित्र वाचन म्हणजे केवळ शब्दांचं उच्चारण नाही तर ते आहे श्रद्धेचं समर्पणाचं आणि आत्मिक शक्तीच्या जागृतीचं सा साधन गुरु या पवित्र दिवशी तुमचं एक छोटस पाऊलही गुरुंच्या कृपेला आमंत्रण देऊ शकत म्हणूनच गुरुचरित्र पारायण मनापासून वाचा मनोभावे समजून घ्या आणि अनुभव घ्या त्यात दिव्य परिवर्तनाचा गुरुचरित्र पारायणाबद्दल तुमचे अनुभव काय सांगतात कमेंट करून नक्की सांगा बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लनला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील